माझं नाव मंजुश्री मनोहर कारंडे. मी प्रॉपर मोहोळची आहे. माझा जन्म आजोळी माझ्या आजी आजोबांच्या गावी सोलापूरमध्ये झाला. माझा आजोळ सोलापूर असल्यामुळं माझा जन्म सोलापूरला झाला.
ग्रामसेविका होण्यासाठी तुम्हाला कशाची प्रेरणा मिळाली?
जसं वकील मॅडम म्हटल्याप्रमाणे मलाही अगोदर शिक्षकच व्हायचं होतं, कारण की माझे काका काकू दोघं पण शिक्षक आहेत आणि घरामध्ये माझ्या काकूंना मिळणारा मान हे मी बघत होते. म्हणजे एक गव्हर्नमेंट सर्वंट किंवा एक नोकरी असल्यानंतर महिलांना किती मान मिळतो हे मला दिसत होतं. त्यामुळे मला मग त्यांनी माझा अजून सेकंड इयरचा रिझल्ट लागला नव्हता तेव्हाच त्यांनी माझ्या फर्स्ट इयरच्या मार्कावरतीच मला कृषी सहाय्यक म्हणून तिथं ॲडमिशन दिलं आणि मी शिक्षिका म्हणून तिथं जॉईन झाले. शिक्षिका म्हणून जॉईन झाल्यानंतर माझ्या महिन्याभराने परत रिझल्ट लागला आणि माझा फर्स्ट नंबर आला हे कळल्यानंतर तर त्या शाळेमध्ये आनंदच झाला. मी तिथे एक 6 महिने जॉब केला. 6 महिने जॉब केल्यानंतर माझं लग्न जमलं म्हणून मग तो जॉब उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये लोहाऱ्याला होता, लांब होतं, त्यामुळे आमच्या वडिलांनी तिथून मला जॉब नको नको म्हणून मी सोडला तो जॉब आणि माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मग परत मला ग्रामसेवकची नोकरी लागली.
आपल्या गावात आपले मुख्य कार्य काय आहे सांगाल का?
ग्रामसेवक म्हणून काम करताना मुख्य कार्य म्हणजे काय असतं, तर तुमची जी घरं असतात त्या घरांचा टॅक्स, घरपट्टी, तुम्हाला आम्ही जे गावामार्फत पाणी पोचवतो त्याची पाणीपट्टी, तुम्हाला रस्त्यांवरती आम्ही बल्ब लावून दिले असते त्याचा वीज कर, गावामध्ये दवाखाना असेल किंवा दवाखाना नसेल तरी तुमच्या गावामध्ये आशा वर्कर आहेत त्यांच्यामार्फत तुम्हाला आम्ही गोळ्या औषधं शासनाकडून मिळते त्याचा आरोग्य कर, ह्या 4-5 प्रकारचे कर वसूल करण्याचं काम हे ग्रामसेवक म्हणून माझ्याकडं असतं. आणि ह्या वसूल केलेल्या पैशाचा आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या खात्यामध्ये भरणा करतो आणि आमच्या गावासाठीची विकास कामं, जेणेकरून रस्ते देणे, तुमच्या गटारी व्यवस्थित करणे, गटाऱ्यांची स्वच्छता करणे, तुमचे दिवे लावणे, ज्या काही तुमच्या आपल्या गावासाठी सर्व सोयीसुविधा, भौतिक सोयीसुविधा देता येतील ह्याचा प्रयत्न करत असतो.
महिलांसाठी तुम्ही कोणत्या योजना वापरता?
महिलांसाठी म्हणून ग्रामपंचायतीचं जे आर्थिक उत्पन्न असतं, म्हणजे एखाद्या गावाचा जे काही आर्थिक उत्पन्न आहे त्याच्या 10% निधी हा ग्रामपंचायतीला कंपल्सरी महिलांवरती खर्च करावा लागतो. 10% म्हणजे आमचं वर्षभराचं उत्पन्न जरी 2 लाख असेल तुमच्या घरपट्टी पाणीपट्टीतून आम्हाला मिळालेलं, त्याच्या 10% जे काय असेल ते आम्हाला महिलांवरती खर्च करावं लागतं. मग काही गावांनी असं ठरवलेलं असतं की आता आपल्या गावामध्ये अंगणवाड्या आहेत तर अंगणवाड्यामध्ये तुमचीच मुलं येतात, तर त्या मुलांवरती आम्ही हा 10% निधी खर्च करतो. जर गावाने ठरवलं की नाही आता ह्या वर्षी 10% निधी महिलांवरती गावातल्या खर्च करायचा, तर तो वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम जसं की होम मिनिस्टर म्हणा, महिलांचे काही आरोग्य तपासण्या म्हणा, महिलांसाठी काही तुम्हाला शिलाई मशीन वगैरे उपलब्ध करून द्यायची असेल, कुणांना पिको फॉलची मशीन पाहिजे असेल, कुणाला कशाचं ट्रेनिंग वगैरे ठेवायचं असेल, तर ह्या 10% निधीमधून खास महिलांसाठी केला जातो. त्याला महिला बालकल्याण निधी असं म्हणतात.
समस्यांचा सामना करावा लागला आहे का?
प्रथमतः महिला म्हणून मी ग्रामसेवक म्हणून काम करते. ग्रामसेवक ही अशी नोकरी आहे की मी एकटी लेडीज असते आणि माझ्यासमोर बसलेले सगळे पुरुष असतात. ग्रामसेवकांना ना म्हणजे काम करायचं म्हटल्यानंतर मला ग्रामपंचायतीमध्ये जी गावाची मेन संस्था आहे, शिक्षक कसं असतं लहान मुलांमध्ये काम करतात, त्यांना ऑफर्ड होत नाही. पण माझं कसं काम आहे, मी एकटी बाहेर समोर बसले, माझ्यासमोर सगळे पुढारी बसले असतात, त्यांना फेस करताना, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देताना, त्यांना वेगवेगळ्या पुढाऱ्यांचं कसं असतं, मी किती श्रेष्ठ आहे हे असं असतं, त्यांना ते समजावून सांगून त्यांच्याकडून ते काम करून घेणं हे खूप खूप म्हणजे खूपच जिकिरीचं काम असतं असं मला वाटतं.
ग्रामसेविका होण्यासाठी तुम्हाला सर्वात मोठा आनंद का मिळतो?
सर्वात मोठा आनंद म्हणजे तुमच्यासारख्या लहान मुलांना, म्हणजे अंगणवाडीतल्या मुलांना आम्ही खाऊ वाटतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद. आता तुमच्या मागं मम्मी बसलेत, त्या मम्मींना आम्ही आता गेल्या वर्षी एवढा मोठा होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला होता, तुम्हाला संध्याकाळी तुमच्या आईला स्वयंपाक करायची गडबड असते, त्या दिवशी महिला 10:30-11 वाजले तरी जाईना झालत्या, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आम्हाला बघायला मिळाला. एखादं घरकुल पूर्ण केलं, घरकुल म्हणजे एखादा गोरगरीब आजी आजोबांना घरकुल दिलं, त्यांचं घर पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा मिळणारा जो आनंद असतो ना, तो आम्हाला खूप भावतो आमच्या नोकरीमध्ये.
गावातील लोक तुमच्याशी कसे संवाद साधतात?
गावातील लोक संवाद साधतात म्हणजे आपली पण काम करण्याची पद्धती चांगली असली पाहिजे, जेणेकरून गावाच्या मनात आपण अगोदर राहिलं पाहिजे, मगच गावकरी आपल्याशी चांगल्या रीतीनं बोलतात. आपलं काम जसं असेल तसं आपल्याला गावकऱ्यांचा सपोर्ट मिळतो.
आपल्या कार्यामुळे आपण कोणत्या गोष्टी सुधारणा केली आहे?
आमचं कामच असं आहे की आम्ही गावाचं एक भौतिक सुविधा देणाऱ्या म्हणजे घटक ठरतो. त्याच्यामध्ये गावामध्ये वेगवेगळ्या घरकुल योजना म्हणा, वेगवेगळ्या शासनाकडून मिळणाऱ्या जो काही निधी असतो त्या निधीमधून आम्हाला वेगवेगळ्या योजना राबवायच्या असतात. जसे की रस्ते देणे, लाईटची सुविधा देणे, तुम्हाला वेगवेगळ्या इमारती बांधणे, शाळा, अंगणवाड्या, ह्या सगळ्या भौतिक सुविधा आम्ही महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने दिलेल्या निधीतून पूर्ण करत असतो. ते पूर्ण झाल्यानंतर तुमच्या गावाची सोय होत असते. घरकुल पूर्ण झाल्यानंतर तुमची घराची सोय होत असते. त्यामुळे हे पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आम्ही सुधारणा केली, आम्ही काहीतरी काम केलं असं वाटतं.
ग्रामसेविका म्हणून तुमची मुख्य जबाबदारी काय आहे?
ग्रामसेविका म्हणून मुख्य जबाबदारी म्हणजे गावामध्ये असणारे जे काही तुमचे प्रश्न आहेत, जसे की पाणी येत नाही म्हणून काही महिला आमच्याकडे भांडण करतात आमच्याशी, आमच्या गल्लीला पाणी येत नाही आणि तुम्ही आम्हाला कसं काय पाणीपट्टी मागता, तुम्हाला वेळेवर पाणी पुरवणं, तुमच्या रस्ता म्हणजे इथली वीज वगैरे बंद आहे का, बल्ब गेला आहे का ते पाहणं, ते त्यांचं तक्रारींचं जे काय आहे ते निवारण करणं हे आमचं ग्रामसेविका म्हणून काम असतं.
आपल्या भविष्यातील काय कार्य आहे का?
भविष्यातील योजना म्हणजे मी आता सध्या कामती खुर्द येथे कार्यरत आहे. गेल्याच वर्षी आम्ही 23-24 मध्ये आमच्या गावाला माझी वसुंधरा अभियान यामध्ये राज्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवून दिला आहे आणि आम्हाला 75 लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि तीच योजना आम्ही ह्या वर्षीही राबवत आहोत. गेल्या वर्षी त्याचं चौथं व्हर्जन होतं, म्हणजे चौथं वर्ष होतं, आम्ही चौथ्या वर्षी सहभाग घेतला होता. हे पाचवं वर्ष आहे आणि ह्याही वर्षी आम्ही उत्साहानं जोमानं काम करतो. माझे सगळे कर्मचारी, माझे क्लार्क म्हणा, माझा पाणी पुरवठा कर्मचारी, माझ्या आशा वर्कर, माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका, त्यांच्या मदतनीस, माझी ग्रामपंचायत बॉडी मला खूप पद्धतीने मदत करते आणि त्यांच्याबरोबरीनं मी ह्या पाचव्या वर्षी आणखीन मोठं बक्षीस हे करेन, हेच माझं सध्याचं उद्दिष्ट आहे.
ग्रामसेविका मॅडमसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ.